अमरावती महानगरपालिका परिक्षेत्रातील मतदानाची टक्केवारी वाढावी याकरिता विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने मालटेकडी परिसरात सकाळी शारीरिक व्यायाम करणारे, मॉर्निंग वॉकला येणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त असते. अमरावती महानगरपालिका येथे स्थापन SVEEP फ्रेंडद्वारे मालटेकडी येथे जनजागृती करण्यात आली. त्यामध्ये मालटेकडीवर उपस्थित सर्व मतदारांना आरोग्यदायी ज्यूसचं वाटप करून मतदान करण्याकरिता प्रोत्साहित करण्यात आले. मालटेकडी परिसरात अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त देविदास पवार यांनी मतदार जनजागृती मोहीम राबविली. मालटेकडी येथे मॉर्निंग वॉकला मोठ्या प्रमाणात नागरिक येतात. त्यांना मतदान देण्याबाबत सांगून शपथ देण्यात आली. महानगरपालिका प्रशासक मनपा आयुक्त देविदास पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिल भटकर, SVEEP नोडल अधिकारी कैलास घोडके, सहाय्यक नोडल अधिकारी SVEEP तथा शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, वहीद खान, योगेश पखाले उपस्थित होते. आरोग्यदायी अशा सरबतीचं वितरण करण्यात आलं. येथे महिला मोठ्या संख्येने उपस्थित असून त्यांनी मतदान गीत, कविताच्या माध्यमातून शहरातील नागरिकांना मतदानाबाबत मार्गदर्शन केलेत.
आला.
लोकशाहीचा उत्सव आला.
प्रौढ मतदार हरकून गेला.
प्रौढ मतदार हरकून गेला.
सांगतो त्याला ज्याला हो, मतदानाला चला हो, तुम्ही मतदानाला चला हो.
मतदानाला चला हो, तुम्ही मतदानाला चला.
जागो जागो रे, जागो जागो रे, जागो जागो रे, जागो रे मतदाता, विधाता बनो भारत के.
उपस्थित नागरिकांनी आम्ही मतदान करणारच हा नारा दिला.